प्रत्येक वेळेस बाही कटिंग करताना आता इथं एक बाही कटिंग करून दाखवते तुम्हाला मी. तर काय करायचं, घडी टाकून घ्यायची आणि आपल्याला कपडा आपला बरोबर येतो का ते बघायचं आहे. कपडा आपल्याला जर कमी पडत असेल तर तुम्ही काय करायचं, आपला जो मोंड्याचा भाग आहे तो असा ठेवून बघायचा आहे कपड्यावरती, बरोबर असा ठेवून बघायचा आणि आपला हा बरोबर कपडा पुरता आहे असं गृहीत धरायचं. आता हे झालं, इथून आपण बाहीचं माप टाकायचं आहे. बाहीची उंची 4.5 इंचाची बाही आहे तर मी इथं 5.5 इंचवरती मार्क करणार आहे. सरळ लाईन ओढायची आहे इथून. इथून आपल्याला तिरपा टेप पकडायचा आहे. इथपर्यंत आपला तिरपा टेप आलेला आहे. इथून आपल्याला मार्क करायचं. आता आपल्याला बाहीच्या फिटिंगचं माप घ्यायचं आहे. आपली जी मोंड्याची गोलाईची फिटिंग आहे त्याचं माप घ्यायचं आहे आपल्याला, फिटिंग किती इंचवरती आहे ती. आता हा मापाचा ब्लाऊज घ्यायचा आहे किंवा तुम्ही अंगावरती घेतलेला असेल तर ते मोंडा गोलाईचं माप घ्यायचं, इथून मापून घ्यायचं शोल्डरपासून किती इंच आहे ते. आता इथे बघा 9 इंच आहे, 9 इंच गोलाईमध्ये आहे. इथून आपल्याला टेप ठेवायचा आहे, 9 इंच मापून घ्यायचं आपल्याला कुठपर्यंत येतं ते. आता आपलं इथपर्यंत 9 इंच आलेलं आहे. एक्स्ट्रा कपडा आपण कट करून टाकायचा आहे. 9 इंचाचा हाफ घ्यायचा आहे इथून 9 इंच, इथून 9 इंचाचा हाफ घ्यायचा आणि त्याच्या पाठीमागे आपल्याला 1 इंच जायचं आहे इथून. आणि इथून आपल्याला असा बाहीचा मागचा आणि समोरचा आकार देऊन घ्यायचा आहे इथून. आता हा आकार आपल्याला इथपर्यंत द्यायचा आणि ह्या दोन्ही आकार आपल्याला सेम ठेवायचा आहे समोर आणि बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. इथून कटिंग करून घ्यायची आहे. इथून दंडघेरचं माप टाकायचं. दंडघेर किती आहे ते 7 इंचवरती दंडघेर आहे. इथून बघा, हे झालं आपलं बाहीचं माप. याची आपण कटिंग करून घेऊ. समोरचा आकार मी शिवते वेळेस कटिंग करते.